आज 20 डिसेंबर म्हणजे राष्ट्रसंत गाडगे बाबा किंवा संत गाडगे महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज यांचा स्मृतिदिन. 20 डिसेंबर 1956ला ते काल कथित झाले, निधन झालं त्यांचं. आणि त्यापूर्वी 6 डिसेंबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण झाले. आणि असे म्हणतात की जेव्हापासून 6 डिसेंबर 1956पासून म्हणजे बाबासाहेबांचं निधन झालं आणि तेव्हापासूनच बाबासाहेब संत गाडगे महाराज हे दुःखी अंतकरणाने राहायचे आणि त्या शोकाकुल अवस्थेमध्येच बाबासाहेब गेल्यानंतर 14 दिवसांनी त्यांचं निधन झालं असंही बोलले जातं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर त्यांचं खूप प्रेम होतं आणि बाबासाहेब पण त्यांना खूप चाहत असत. त्यांचं एकमेकावर नितांत प्रेम होतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शिक्षण क्षेत्रातली कामगिरी होती, म्हणजे एका अस्पृश्य समाजातून जन्माला आल्यावर त्यांनी उच्च विद्या विभूषित झाले होते. तर हे बघून संत गाडगे महाराज नेहमी आपल्या कीर्तनातून बहुजन समाजाला, लोकांना सांगायचे की अरे आंबेडकरासारखा तू शिक. आणि बाबासाहेबसुद्धा अगदी मंत्री असतानासुद्धा त्यांच्या भेटीला जायचे आणि त्यांच्यासारखंच ते खाली पण बसायचे. तर गाडगे बाबा त्यांना नेहमी म्हणायचे की अरे मला कशाला भेटायला आले, मी आलो असतो ना, तुम्ही का कष्ट घेतले? तर बाबासाहेब म्हणायचे नाही बाबा, माझी खुर्ची आज आहे उद्या नाही, परंतु आपला अधिकार तर नेहमीसाठी आहे ना बाबा. पंढरपूरच्या भेटीत अस्पृश्यांना विठ्ठलाच्या मंदिरात प्रवेश बंदी असल्याचे गाडगे बाबांना दिसून आले आणि ते बघून त्यांना खूप वाईट वाटलं. आणि नंतर मग त्यांनी अस्पृश्यांसाठी 1 लाख रुपये खर्च करून एक धर्मशाळा बांधली. त्याला चोखामेळा नाव दिलं. अर्थात त्यावेळच्या परंपरेप्रमाणे चोखामेळा संताचं नाव त्यांनी दिलं. त्या धर्मशाळेचे नंतर त्यांनी ती धर्मशाळा डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वाधीन केली. आणि म्हणजे असं मोठं काम त्यांनी केलं. नेहमी त्यांच्या जे समाज प्रबोधनाचं जे काम होतं, हातात एक खरोटा घ्यायचा आणि संपूर्ण गाव, खेड्यातील रस्ते, गटारे हे आरोग्य चांगलं ठेवण्याच्या दृष्टीनं ते पूर्ण गाव साफ करून टाकायचे. आणि मग रात्री त्या गावामध्ये थांबून कीर्तन करायचे. आणि मग कीर्तनामध्ये जो अज्ञानी किंवा अशिक्षित समाज आहे त्याला मग एक एक उपदेश त्या कीर्तनामधून ते द्यायचे.
त्यांना व्यसनाच्या आहारी जाऊ नका, नवस करू नका, प्राण्यांची हत्या करू नका, मुक्या प्राण्यांवर दया करा, मुलांना शाळेत पाठवा, आजारी माणसांना मदत करा, जातीभेद नका करू, अस्पृश्यता पाळू नका. तर आणि आजारी माणूस पडला तर कोणत्या देवा धर्माकडे, भक्ताकडे अशाकडे न नेता दवाखान्यात न्या. अरे देव दगडात नसून माणसात आहे, असे ते समाजाच्या मनावर बिंबवायचे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा त्यांनी अनेक ठिकाणी कीर्तनं केली. या नाशिकमध्ये सुद्धा धर्मशाळा बांधली. तर मला तर मोठं आश्चर्य होतं की त्या काळामध्ये, म्हणजे त्यांचा जन्म हा 23 फेब्रुवारी 1876चा आहे, अमरावती जिल्ह्यातल्या शेनगाव येथे त्यांचा झाला. तर त्या काळामध्ये म्हणजे, आणि मृत्यू आहे 1956चा, 1876 ते 1956 या काळामध्ये काय अशा दळणवळणाच्या सुविधा होत्या? फारशा सुविधा नव्हत्या. काही एखादी ट्रेन असेल, परंतु इतका मोठा प्रवास तिकडे मराठवाड्यामध्ये, पंढरपूरमध्ये गावोगावी जाऊन, आणि तेही साधेपणाने राहणं, हातात खराटा आणि राहणीमान साधी हे घेऊन गावात जायचं आणि त्या लोकांना जमा करायचं आणि मग तिथे अंधश्रद्धा, हुंडा पद्धती, देवधर्म, कर्मकांड, विषमता, रूढी, परंपरा, जातीभेद, हिंसा याविरुद्ध घणाघाती टीका करून किंवा प्रबोधन करून आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, भाषणाच्या माध्यमातून ते करत होते, हे कार्य करत होते. हुंडाविरोधी होते. कर्ज काढून लग्न करू नका, बारसे वाढदिवस याच्यावर अमाप खर्च करू नका, हे त्यांना मान्य नव्हतं. बहुजन समाजाची धूळधाण याच्यामुळे होते, विनाकारणचा डामडोल देखावा करू नका, हा अशा रीतीचा ते उपदेश समाजाला करायचे त्या काळामध्ये. स्त्रीपुरांचे मुलांचे म्हणजे भजन पण ते गायचे, भजन गायला लावायचे, त्यामधूनसुद्धा त्यांना प्रबोधन करायचे. आणि रात्री बराच वेळपर्यंत त्यांचं प्रबोधन चालायचं. आणि प्रबोधन करताना जर लोकं कंटाळवाणे झाल्याचे त्यांच्या लक्षात आले तर मग ते दोन्ही हात वर करून गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असं म्हणून निनाद करायचे आणि लोकांची झोप मग मोड व्हायची. तर असे हे ज्यांच्या ज्यांच्या प्रबोधनामध्ये बुद्धाचे, फुल्यांचे, शाहूंचे, बुद्धांचे, फुल्यांचे हे विचार होते. म्हणजे लोकांना काय सांगायचे, चोरी करू नका, ऋण काढून सण साजरे करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, नवस करू नका, प्राण्यांची हत्या करू नका, मुक्या प्राण्यांवर दया करा, जातीभेद अस्पृश्यता पाळू नका, मुलांना शाळेत पाठवा, आजारी माणसांना देवा धर्म भक्ताकडे याच्याकडे न नेता दवाखान्यात न्या. म्हणजे हे जे वैज्ञानिक विचार होते, हा विज्ञानवाद म्हणजे काय, तथागत भगवान बुद्धाचाच एक विचार त्यांच्या प्रचार आणि प्रसारामधून दिसून येत होता. आज त्यांचा स्मृती दिन आहे, त्यामुळे आज त्यांना वंदन करणं ही आपलं कर्तव्य आहे असं मी समजतो. म्हणजे गाडगेबाबांनी जे रंजले गांजले, दीन दुबळे, दुःखी कष्टी, अनाथ, रोगी, महारोगी, निराधार, पोरकी लेकरे यांची जे अहोरात्र सेवा केली, त्यांचा धर्म हा खऱ्या अर्थाने मानव धर्म होता आणि हाच बौद्ध धर्माचाही अंश आहे, अंग आहे. अशाच पद्धतीचं त्यांनी कधी देवाची मंदिरे, साधू संतांचे आश्रम, मठ बांधले नाहीत. कुणाकडे पैशाकरताही हात पसरला नाही. गाई वासरे जनावरासारखी गोरक्षणे थाटली. पीडितांसाठी त्यांनी सुरुवात केली. म्हणजे गाई वासरे गोरक्षण म्हणजे त्यांना राहण्यासाठी व्यवस्था केली. महारोग्यांसाठी कुष्ठधामसुद्धा बांधलेत. निराधार आश्रम काढलेत, शैक्षणिक संस्था काढल्या, वसतिगृह काढले व वृद्धाश्रम काढले, पाळणाघरं उभे केलेत. यात्रेच्या ठिकाणी भक्तांच्या सोयीसाठी घाट, धर्मशाळा बांधल्या. 1952 साली गाडगे महाराज मिशनची स्थापना झाली. तिचा विस्तार महाराष्ट्रभर झाला. मिशनतर्फे चालवण्यात जाणाऱ्या शैक्षणिक संस्थांमधून हजारो हजारो विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. म्हणजे किती मोठं हे कार्य आहे गाडगेबाबांचं. तर आज म्हणजे 6 डिसेंबर पासून 20 डिसेंबरपर्यंत 14 दिवस, तर 6 डिसेंबर 1956 ते 20 डिसेंबर 1956पर्यंत बाबासाहेब गेल्यानंतर जो गाडगेबाबांना धक्का बसला होता, त्या धक्क्यामध्ये ते त्या शोकाकुल अवस्थेमध्ये किंवा दुःखी कष्टी अंतकरणामध्ये ते राहत असताना त्यांचं निधन झालं असं बरेचदा बरेचदा सांगितलं जातं. तर आज या महान राष्ट्रसंताला, प्रबोधनकाराला मी मानाची वंदना करतो आणि अभिवादन करतो. मी माझे आजचे दोन शब्द संपवतो. हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावं की जेणेकरून आपणाला नेहमी या प्रबोधनाचे विचार व्हिडिओद्वारे मिळत राहतील. म्हणून खाली असलेलं बेल बटन टिक करून चॅनल सबस्क्राईब करावं.